जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी आलेली आहे बुद्ध विहारामध्ये. पंचशील बुद्ध विहार नाव आहे हे आणि नांदेडमध्ये तरोडा तरोडा बुद्रुकमध्ये मी आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान गौतम बुद्धाची मूर्ती आहे ते, खूप मोठी. तरोडा तरोडा बुद्रुक है ना, पंचशील बुद्ध विहार. तर इथे आलेले आहे मी. हे बंद होतं बुद्ध विहार, इथल्या बांधवांनी आम्हाला हे खोलून दिलंय. बाबासाहेबांची पण प्रतिमा इथं आहे. पूर्ण महापुरुष आहेत इथेच. इकडे देवीशी शरणी ग शरणी ग नमाव वाटते. बाजूला हो, बाजूला. खूप छान मूर्ती आहे. मी पहिल्यांदाच आली आहे बुद्ध विहारामध्ये. ये इकडे, थोडंसं बंद ये. बघू शकता किती छान बुद्ध विहार आहेत हे. मी पहिल्यांदाच आली बरं का या बुद्ध विहारामध्ये. एकदम मस्त असे आणि गौतम बुद्ध, सर्व महापुरुष पण आहेत.
ये ये
ये ये ये ये ये, चला या लवकर सर्वजण या, सर्वांना बोलव.
ये ये बाळा ये.
आणि माझ्यासोबत आलेली आहे देवांशी. ये, तुझं नाव सांग.
माझं नाव शिरीन आहे.
हा,
शिरीन आहे.
काय बोलली ना?
शिरीन.
शिरीन. अच्छा, तुझ्या बहीण भावाला बोलव, चला चॉकलेट द्यायचं. चला रे या सर्वांनी.
ये बरोबर.
ओके बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते आता.